आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
प्रत्येकाच्या मनामध्ये शंका आहे. प्रत्येकाला वाटतंय की या वकील साहेबांना तिकीट मिळावं, प्रत्येकाला वाटतं की या भागात न्याय मिळावा, प्रत्येकाला वाटतं की भूमिपुत्र आमदार व्हावा, प्रत्येकाला वाटतं की स्थानिकचा नेता आमचा विधानसभेत जावा, प्रत्येकाला वाटतं काकाच्या आशीर्वादाने मी पण कुठेतरी आमदार व्हावं. तुम्हाला एकच सांगतो, यापुढे तुमच्या माथ्यावर उपरा उमेदवार मारला जाणार नाही, ही खात्री आणि ही ग्वाही या प्रदेश जिल्ह्याच्या या पदाधिकाऱ्यांकडे तुम्हाला देतो तुमच्याकडे. कारण महबूबभाई, काय झालं, आमच्याकडे फक्त दोन पाटलाचे भांडणं बघा तर आमच्याकडे फक्त राहिले. कारण एक ह्यांचा पाटील आहे नरखेडचा आणि एक त्या अनगरचे पाटील आहेत. या दोघांमध्ये कळवळ अशी लागते की आमच्यासारखे बारके लोक फक्त बघत राहतात. पण या दोघांच्या भांडणामध्ये मी सांगू इच्छितोय की ह्याच मोहोळ मतदारसंघातल्या उत्तर सोलापूर मोहोळ तालुक्यातल्या लोकांनी, ह्या निष्ठावंत मतदारांनी दाखवून दिलंय ही कुठली पाटीलकी चालत नाही, कुठली देशमुखी चालत नाही, कुठली आमदारकी चालत नाही. चालतंय तर फक्त शरदचंद्र पवारचं नाव चालतंय. या लोकसभेच्या निकालातून दाखवून दिलंय. त्याच्यामुळं मी या सभामंडपातून, या व्यासपीठावरून उपस्थित पत्रकार साक्षीनं आणि तुमच्या साक्षीनं सांगतोय, ह्यांना खूप शंका पडले काकांचं काय, ह्यांना खूप शंका पडले आमदारांचं काय, ह्यांना खूप शंका पडले राजन मालकाचं काय. काकांचं काय होणार नाही, राजन मालकाचं काय होणार नाही, आमदाराचं काय होणार नाही. जे होईल इथला स्थानिक भूमिपुत्र, इथला युवक, इथला आमदार होईल, हे तुम्हाला आश्वासन द्यायला. कारण हो, काका कार्यक्रमाला गेले होते, परवाचे फोटो व्हायरल झाले आणि लोकांनी सांगितलं की इथं अजित पवारच्या गटाच्या आमदाराच्या कार्यक्रमाला काकासाठी कसे काय गेले म्हणलं. पण त्या निरुपद्रवाला मला सांगायचं आहे, अरे बेअकलांनो, 8 कोटीच्या रस्त्याचं उद्घाटन होतं, 8 कोटींचा रस्ता, तो निधी महाविकास आघाडी सरकार असताना मंजूर केला तो निधी होता. जर त्या कार्यक्रमाचा काका गेले नसते तर तो आमदार म्हणला असता मला निधी अजित पवारने दिले म्हणून सांगितलं असता. म्हणून साहेबांची परवानगी घेऊन काकाने कार्यक्रमाला गेले होते. त्याच्यामुळं काकाबद्दल, आमच्याबद्दल, तुतारीबद्दल, साहेबांच्या बद्दल शंका घेणं सोडून द्या. कारण ज्यांनी 6 महिन्याखाली शंका घेतली, मोहोळच्या शहरामध्ये एक बैठक होती महबूबभाई, 6 महिन्याखाली काकाची तब्येत अचानक बिघडलेली होती. लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठका होत्या, काकाची तब्येत बिघडली होती आणि काकाने सांगितलं की मला काय जमत नाही, उद्या तुम्ही बैठकीला जाऊन या. त्यावेळेस वकील साहेब होते, मला वाटतं गणेश गुजर त्यावेळेस होते, हे सगळे लोक तिथे होते कार्यक्रमाला, तिथे हे लोक तिथे होते. तिथल्या जो गेला ना पळून तिकडे वंचितमध्ये दलाल, भाजपचा दलाल रमेश बारस्कर, त्यांनी सांगितलं त्यावेळेस की काकाचं राजन पाटलाचं साठवलोट आहे म्हणजे म्हणून काका राजन पाटलाच्या विरोधामध्ये कार्यक्रमाला येत नाहीत म्हणले. तर ठीक आहे, काकाचं राजन पाटील आहे. काका राजेंद्र पाटीलच्या विरोधामध्ये येत नाही. तू शरद पवारचा कट्टर कार्यकर्ता होता, तू शरद पवारला मानणार होता, मग तू लगा शरद पवारच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये तू माढ्यातला वंचित उमेदवार तू उभारतो, तू किती नालायक लगा तू. आणि तू काकाचं नाव घ्यायचं हा? त्या उमेश पाटलाने, हे आमचे तालुका अध्यक्ष चुलत भाऊ आहेत त्यांचे, चुलत चुलते त्यांचे नरखेडचे आहेत. 2200 मतदान झाले नरखेडमध्ये, 1500 एक हात हजार पण एक इकडं 1500 कसं लीड आहे नरखेडमध्ये. आणि ते सांगतो अजित पवार, अजित माझ्या हृदयामध्ये आहे, काळजामध्ये आहे. तुझं हृदय कुठं, तुझं काळीज कुठं? अरे तो अजित पवार काका झाला नाही, तो अजित पवार काका झाला नाही, तो अजित पवारच्या बहिणीच झाला नाही, तो अजित पवार महाराष्ट्रात झाला नाही, तो अजित पवार त्या मतदारसंघात झाला नाही, तो अजित पवार त्या कमळामध्ये झाला नाही, तो अजित पवार तुमचं काय होणार आहे? तुम्ही कुणाच्या नावाने तुम्ही घेताय या जिल्ह्यामध्ये येऊन? आणि तुम्ही काकावर सांगायचं आणि तुम्ही शरद पवार बोलायचं. काल त्याची रील बघितली इंस्टाग्रामवर ते उमेश पाटलाचे, आजही फोटो आहे टेबलवर शरद पवार साहेबांचा. ह्यांचे दुकान तरी साहेबांच्या फोटोवर चालते आणि यांना साहेबावर बोलायचं. म्हणजे थोडं तर नालायकपणाचा कळस असतो काहीतरी माणसाचा. अरे महबूबभाई, आम्ही खूप नशीबवान आहे बरं का. आम्ही कधी ना ते पांडुरंगाला आम्ही साकडं घातलं होतं. आता रोज आम्ही उपवास करतो आणि रोज आम्ही तेच मागतो देवाला, ही गेलेली पिढा परत माघारी येऊच नाही म्हणून. तर आमचं काय राव, आम्ही फक्त लोक जमा करायचे, गाड्या आणायच्या आणि असं पाठीमागं उभारायचं, हारा द्या, शाल द्या, फेटा द्या, माईकचा आवाज वाढवा, माईकचा आवाज कमी करा. आणि हे कसे असे येणार मोठे कॉलर बिलर घालून, उधारीचे कपडे, उधारीचे बिलं घेऊन आणि येऊन बसायचे तिथे स्टेजवर आणि सांगायचं, हे घे, हे मी बोलणार, मी बोलणार, मी बोलणार. हे गेले म्हणून वकील साहेब इथे बसले, हे गेले म्हणून मी तिथे बसलो, हे गेले म्हणून अध्यक्ष झाले, हे गेले म्हणून जिल्ह्यामध्ये आले, हे गेले म्हणून काकाला सन्मान मिळाला. अशी कीड कायम जावे. आमचं मत आहे, ही वाळवी होती वाळवी, ही वाळवी 25 वर्ष पकडून काढली त्या घड्याळाला, तर कमळाचं बुड आणि कमळाचं बी तरी काय ठेवणार आहेत राव. हा, त्यामुळं या माध्यमातून पत्रकार बांधवांनी मगाशी मग प्रश्न विचारला काकांना, पुढचं काय म्हणलं की लोकसभेला जे मतदान झालंय ह्याच्या पुढे काय होणार आहे. मला असं म्हणायचं आहे की तुम्ही हा प्रश्न आम्हाला विचारण्यापेक्षा ज्यांनी समोर काम केलंय, ज्यांनी पुन्हा काम केलंय, ज्यांनी आमच्या विरोधामध्ये काम केलंय, त्यांना जाऊन फक्त विचारा की पुढचं तुमचं कसं होईल म्हणावं. कारण आता आम्ही 60-65 हजार लीड आम्ही दिलाय, मागच्या वेळेस आमदार कुठे 25,000 निवडून आलाय. आता ही लीड तोडून तुम्हाला तुमचा आमदार निवडून शक्य होईल का म्हणावं. आणि मग बाबा अशी पण एक चर्चा आहे बरं का, काय साहेबांनी काय तर गाणं म्हणा चालू केलं म्हणे की या चिमण्यानं परत फिराडे म्हणून, आणि हे ह्यांनी पण चालू केलंय म्हणून. काय ते आपलं हम बरे तुम बरे एक दुसऱ्याकडे ह्यांनी पण असं गाणं चालू केलं. ह्याला कारण काय झालं माहिती आहे का? हे महाविकास महायुती, हे भाजप, ते रिक्षावाला आणि तो चोरून गेलेला घड्याळवाला, यांचं काय झालंय? टूट गई है माला मोती बिखर गए, दो दिन रहकर साथ जाने किधर चले गत झाले. त्यामुळे त्यांना असं वाटतंय की आपण पुन्हा सोबत यावं, पुन्हा एकत्र यावं. त्यामुळं आता काय साधलं नाही, काय साधत नाही. आता नवीन खोल चालू केलंय. इथं बसला प्रत्येक आहे एका लाईनीमधला एक मराठा आहे, इथं बसला प्रत्येक लाईनीमध्ये बहुजन आहे, दलित आहे, इथं धनगर आहे, इथं मुस्लिम आहे, इथं माळी आहे, वंजारी आहे, साळी आहे, माळी आहे, कोळी आहे. आता ह्या लोकांनी नवीन चालू केलंय. तो सांताक्रूज आमचा नाशिकचा, तो आला आता उपोषण करायला. तो सांगतोय मराठा आरक्षण देऊ नका. इकडनं ह्यांचे मंत्री सांगतात मराठा आरक्षण द्या. तिकडनं मधनं ते उठतंय, ते म्हणतो ओबीसी मध्ये समावेश करू नका. इकडनं हे उठतं, हे म्हणतंय सगळे अंमलबजावणी करू नका म्हणतोय. या सगळ्यामध्ये अजित पवार कुठे गेले माहित नाही, एकनाथ शिंदे कुठे गेले माहित नाही, ते पंकजा मुंडे कुठे गेले माहित नाही. हे सगळ्या कोणाचं काय झालं, ते भुजबळला फुगवलं आणि पंकजा मुंडेला खासदार मिळाले. इकडं जरांगेला फुगवलं, त्या सुनेत्रा पवारला खासदार मिळाले. अरे तुम्ही तुमच्या तुमच्या ठिकाणी तुम्ही राजकारण करता, ते सर्वसामान्य लोक लगाव डोके पडायला लागले. जरा सुधरा, मातृभाषा कामाला कमी करा म्हणून सांगा. आणि येत्या काळामध्ये महबूबाई, तुम्ही परवा त्या अमोल मिटकरीला तुम्ही लय साध्या भाषेत तुम्ही बोलला. अमोल मिटकरीला, त्या अमोल मिटकरीला त्याची सुरुवात असताना ना त्याची, मी ब्रिगेडला कधी कधी जिल्हाध्यक्ष होतो आणि त्याला मी 2000 रुपये देतो, 2000 रुपये व्याख्यानाला सोलापूरात. तेव्हा सुनेत्रा पवार त्या अमोल मिटकरीला जुनी ओळख आहे. ते म्हणताय काका साक्षीला आहे. एक वर्षाखाली त्यासाठी कार्यक्रम घेतला होता साहेबाच्या वेळेस, शेतकरी मेळावा घेतला होता माझ्या गावात. मी 7 लाख रुपये खर्च केला. या अमोल मिटकरीला पक्षाने आमदारकी दिली, प्रसिद्धी दिली, सगळं काय दिलं, पण त्या अमोल मेटकरीनं स्वतःच्या पैशाने गाडी न्यायची हिंमत त्यांनी दाखवलं नाही. महबूबाई, त्या अमोल मेटकरीला सोलापुरात मुंबईला गाडी पाठवली मी भाड्याची, त्या भाड्याला, हे सांगा त्याला. त्यामुळं आम्ही काय झालं माहिती आहे का, आम्ही तेव्हा संघर्षाच्या काळात आम्ही होतो आम्ही त्यावेळेस. आता काय आम्हाला सुखेचा काळ चालू झालाय. त्यामुळे तुम्हाला भेटणं म्हणा, जयंत पाटील साहेबाला भेटणं म्हणा, शरद पवार साहेबाला भेटणं म्हणा, एकदम सहजासहजी शक्य आहे सगळ्यांना भेटणं. कारण काय होतं, पूर्वी एक फोटो कोण जर टाकला कुठं सोशल मीडियाला, काय रे तुला मस्ती कसं काय समोर काय फोन यायचा. थोडे मस्तवलेले माजवलेले नेते सगळे होते, ते सोडून गेले. आता आम्हाला असं वाटतं की हा जो दौड आहे निष्ठावंताचा युवा मेळावा, महबूबाई पाऊस चालू आहे, गर्दी कमी आहे, पण त्या पावसामध्ये विचार ना समोरच्या लोकांना सांगू इच्छितोय की पुढं काय करायचा विचार करण्यापेक्षा आमचा विचार थोडासा कमी करा. 2-3 महिने वेळ आहे, जरा घराकडे लक्ष द्या, घर सुधरवा, गाव सुधरवा. आपल्या घरामधलं मताधिक्य जास्त लीड चाललंय, गावातलं लीड जास्त चाललंय, तर येणारा आमदार हा मोहोळ विधानसभा मतदारसंघातला आमदार असणार आहे. येणारा आमदार हा स्थानिक भूमिपुत्र असणार आहे, हा इथला युवक असणार आहे. दोन गोष्टी कायम राहतील, एक संत एकनाथाचं भारूड आणि दुसरं तुमच्या माझ्यासारख्या करोडो कार्यकर्त्याच्या मनावरचं शरद पवार नावाचं गरुड. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.